ह्या सगळ्या भाज्या मी घेतल्यात हरभरा ह्या दोन तीन शेंगा आहेत हे त्याचे पावटा वगैरे त्याचे दाणे वाटाणा वांग फ्लावर शेंगदाणे गाजर बटाटा हे सगळ्या भाज्या आपण गाळ करून शिजवणार आहोत कुकरमध्ये धुवून त्याची भाजी खेंगाट पातळ मी सरभरीत करणार आहे सकाळी मी डब्याला केली ती आताला हे धुवून घेऊ आपण स्वच्छ कुकरमध्ये टाक हे बघा मी धुवून घेतलंय स्वच्छ हे थोडं पाणी टाकूया आणि हे शेंग ह्याचा आपण चार पाच छिट्या करून गाळ करून घेऊया चार पाच छिट्या करून घेणार भाजीला त्याचा गाळ करून घ्यायचा भाजी चांगली शिजवून द्यायची खूप छान शिजले आहे हे बघा आता आपण ही फोडणीला देऊया बघा मी कढई ठेवली आता ही गरम होत आली तर तेल टाकूया मी हे दोन चमचे छानपैकी तेल टाक जिरा मौरी हा कांदा छान परतून घेऊया तर बघा माझा मिक्सर खराब झालं ले आहे असं नेमकं काय झालं ते काळच नाही तर मी गल्लासामध्येच वाटून घेतलं आहे हे आलं लसूणचं पे ती आणि शेंगदाणे मी हे गल्लासामध्ये वाटले मिक्सर माझं खरंच जाऊ दे आपल्याला सर्वत्र भाजी करायची जास्त पातळ पण नाही फक्त भाकरीला खा खायची थोड परत आलं की आपण ह्यात हे शेंगदाणा तीळ वाटलेलं का भाजून मी वाटून घेतलंय माझा मिक्सर खराब म्हणून मी आता ही अशीच भाजी करणार ही मिरची पावडर हळद गोडा मसाला एक चमचा बारीक धना पाळतो हा कांदा मसाला तर आपण हे मसाले सगळे छान परतून घेऊया ते भाजून वाटल्यामुळे छान तेल सुटत तर हे आपले मसाले झाले आता आपण ही भाजी यात सगळी कोथिंबीर आपण ह्यात थोडं पाणी टाकणे हा कुकर पीठ यात टाकणार परतून झाली आता आपण हा कुकरधून याच्यात पाणी हे बघू शकतं आपण जास्त पातळ पण नाही भाकरी सगळं खाता येईल ती लावून आपण बाजरीचे भाकरी पण करणार हो। ते मी चवीनुसार तुमची किती भाजी असेल त्यात ते बघा ही भाजी खायला आज खूप टेस्ट लागते तुम्ही साधी जरी केली तरी याला आज खूप चव असते तातही आपण याला चांगली पाच दहा मिनटं याला कढून देऊया बारीक हे बघ अशा प्रमाणे करणार ते बघा भाजी आपली छान एकजीव झाली रसा पण छान झाला हे बघा थंड केल्यावर याला छान तेल अशी आपली भोगीची सरबत भाजी रेडी ही खायला भाकरी सांगत छान लागते पातळ जास्त पातळ तर नाही घट्ट पण म्हणजे आपली भाजी रेडी आहे भाजी झाली आपण बाजरीची भाकरी करूया चांगलं मळून घेऊ พี่ปั๊บัีป๊บตอร์จ 卖屁！